नमस्कार मित्रांनो, बघा आज आहेत रोप लावायला कलंगडीची. बघा हे असं बोध केले जातो. आम्ही आलो आहे आता कलंगड लावायला. तुम्हाला पूर्ण दाखवतो कसं कलंगड लावलं. बघा आमच्या रानामध्ये कलंगड लावायला चालू आहे. बघा पूर्ण कलंगडीची एक अर्धा एक एक कलंगड लावायला चालू आहे. तुम्ही कसं लावले व कलंगड मला कमेंटमध्ये सांगा. दिसते का तुम्हाला? बघा एक कलंगड आहे, बारके बारके रोपं भोवतामध्ये लावले ती. कमेंटमध्ये सांगा तुम्ही पण कसं आहे कसं नाही. आणि इकडं मुली चालल्या आहे शाळेत. दिसते का? काही इकडे टमाटे आहेत, दिसते का तुम्हाला पूर्ण? मला दाखवतो. सध्या टमाट्याला भाव नाही, पूर्ण टमाटा दोन रुपये किलो चालू आहे. अहो इकडं टमाट्याची बाग आहे साईडला, मग दाखवतो. अहो इकडं वांगे आले ती, इकडे टमाटे आहेत ती. दिसते का तुम्हाला टमाट्याची बाग पण दाखव. अहो टमाट्याची बाग, पण टमाट्याला भाव नसल्यामुळे काय टमाटे मार्केटमध्ये खरेदी होत नाही. पूर्ण टमाटा दाखवतो तुम्हाला. बघा दिसले का टमाटे तुम्हाला झाड? ही बाग लावली टमाट्याची, पण टमाट्याची बाग पूर्ण लॉस गेलेली आहे मित्रांनो. तुमच्याकडं असेल तर सांगा, परवडलं की तुम्हाला टमाटे, पण आम्हाला काय टमाटे परवडले नाहीत. म्हणून आता आम्ही कलांगड्याचं तिकडं पलीकडे तयारी चालू आहे कलांगडं लावायला. कमेंटमध्ये सांगा कशावर लावतात, कसं लावतात. आम्ही नवीन आहे, नवीन मान आम्ही नवीनच शेती चालू केली. तुम्ही सांगा कमेंटमध्ये आम्हाला कसं लावते कसं नाही कलांगड. चला कमेंटमध्ये सांगा. बाय. दुसरा ब्लॉग दाखवतो. बघा बायको पण आली.
हाय,
बघा कलंगड लावायला चालू आहे. आम्ही नवरा बायको लावतोय नवीन रानामध्ये.
या मित्रांनो, लावायला या.
बघा बघा चालले नवरा बायको लावायला चालू आहे. नवीन शेती तयारी आहे. बघा दिसतंय का? आणि इकडं तांबाट्याचं आहे, ती पण लॉसमध्ये गेला आहे फड. आणि इकडं आहे कलंगडं लावायला चालू. कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं आम्ही शेतकऱ्याची मराठीमध्ये जोडी. लाईक कमेंट सपोर्ट करत जाऊ. चला धन्यवाद.